आणि इथे आलो ना तर एक मासा तरी लागून सुटतो सुटतो, इथला मासा लागून सुटतो. माका वाटतं नारळ देऊक लागत होय ना. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो सकाळी सकाळी स्वागत आहे. साडेसहा झालेत सकाळचे आणि आपण निघालोय फिशिंगसाठी. तर आज भन्नाट प्लॅन आहे आपल्याकडे. आज ना आपण फुल डे फिशिंग चॅलेंज करणार आहोत. पूर्ण दिवस फिशिंग करूया सकाळपासून संध्याकाळपर्यंत. मासा लागतो दिवसभरात की नाही ते बघायचं आहे आपल्याला. आणि हवा आहे एकदम मस्त गारगार, थंडी पण आहे बरीचशी, तरी आपण चाललोय. तर सूर्य खूप खाली आहे अजून, सूर्याची फक्त किरण ढगांवरती पडतात ना, त्याच्यामुळे ढग थोडेसे असे लालसर वाटत आहेत. तर आपल्याला जायचं आहे खाली, तर आपण जाऊया स्पॉटवरती. तर rod fishing करू, bait fishing करू, सगळं करून बघू. मासा पकडायचा आपल्याला दिवसभरात. चला जाऊन डायरेक्ट तिकडे भेटू, तोपर्यंत तुम्ही रोड शॉट एन्जॉय करा. चला समोर बघताय खूपच सुंदर नजारा आहे, जबरदस्त वाटतंय. सूर्य मस्तपैकी वरती आलाय आणि मध्येच हे बेट दिसतंय बघा, कसलं भारी दिसतंय. तर हा जैतापूरचा ब्रिज आहे, एकदम पाणी बघा कसलं खतरनाक आहे. हवा खूप आहे आणि खूप दिवसानंतर आपण आलोय मुसाकाजी बंदरला. तर बऱ्याच दिवसानंतर आलोय. एक नंबर नजारा आहे. समोरून ट्रॉलर जातोय, तुम्हाला दिसणार नाही, खूप लांब आहे. तर हे मुसाकाजी बंदर आहे, तुम्हाला जर माहीत नसेल तर सांगतो. हे बघा, मुसाकाजी एकोणीसशे एक्केचाळीसला बांधकाम झालेलं आहे. ते तिकडे तिकीट काउंटर वगैरे आहे. तर जेव्हा रस्ते वाहतूक उपलब्ध नव्हती ना, म्हणजे जुनी लोक बोटीने प्रवास करायची, तर राजापूरमधलं हे मुख्य प्रवासी बंदर आहे जुनं. तर इथे लोक उतरायची बोटीतून आणि नंतर मग जायची पुढे, कुठे गावाला जायचं असेल तिकडे.
आणि हाय टू लो चालू आहे. तर मला वाटतं इथेच सेटअप बनवतो मी आणि इकडे मारून बघतो. तर इकडे ना खडप आहे कडेला, तर एखादा मासा कडेला राहिला असेल ना तर मारेल लगेचच. तर चला सेटअप रेडी केला आणि जिट्टीवरून दोन चार कास्ट मारून बघितले. तर आत्ता आपण चाललोय समोरच्या खडपात. तर इकडे खडपात बघूया काय स्ट्राईक वगैरे आहेत का. थोडा वेळ तिकडे स्पिनिंग करूया दोन एक तास. हा दगड बघा समोरचा खूपच भारी आहे, म्हणजे झिजलाय लाटांनी, फक्त मधला दगड उभा आहे, मस्त वाटतं एकदम भारी. चला तर पाणी जरा जास्त आहे, बघूया आता कडेकडेने समोर समोर जाऊया पुढे. ह्या खडकातून चालायचं म्हणजे ना टास्क आहे एक. आणि लो टाईड चालू आहे ना, सो दगड ओले आहेत, तर पाय घसरतोय थोडा थोडा. जर पूर्ण लो टाईड झाले आणि बराच वेळ गेला ना मग दगड सुकतात, मग टेन्शन नाही चालायला. तर आता कसं माहिती दगड सगळे ओले आहेत पाण्याच्या कडेचे. तर आपण पुढे जाऊया तिकडे, नंतर तिकडून फिशिंग करूया. हवा एवढी आहे ना तर लाईन पण सरळ राहत नाही आहे, खूप हवा आहे. या साईडला ना दगड खूप मोठे मोठे आहेत, तर उतरायचं टेन्शन बघा. ओ तर मित्रांनो नऊ वाजायला आलेत, जवळजवळ आपण तासभर इकडे फिशिंग केली, पण स्ट्राईकच नाही इकडे अजिबात. तर अजून साधारण तासभर आपण इकडे कास्टिंग करून बघूया इकडे तिकडे काय लागतंय का, आणि नंतर मग कुठेतरी दुसरीकडे आपण bait fishing ट्राय करू. आपला मिशन लवकर संपत माका वाटत नाही आहे. तर इकडे बघा हे लाईनचे कागद आहेत, तर लाईन वगैरे पण आहेत, म्हणजे इकडे मंडळी कोणतरी फिशिंगला येते. तर मला काय वाटतं माहिती आहे, एवढी मंडळी हँडलाईनला जर कडेकडे येणार नाही तर इकडे कुठेतरी रस्ता असेल उतरायला, अडचण असेल थोडीशी पण उतरायला रस्ता असेल कडेला कदाचित. तर जाताना इकडे ट्राय करू रस्ता आहे का. ही पांढरी दिसत आहेत ना ती सगळी कालवं आहेत हा, आणि मधली मधली ना एकदम मस्त साईजची आहे ती बघा. एकाच जागेवरती ना तुम्ही खूप कालवं काढाल. ही बघा अशी मस्त साईजची आहे चांगली, तर पटापट जमतील, काढायला गेलो ना आपण तर पटापट जमतील. हे बघा जागा खूप डेंजर आहे पण मासेच नाही डेंजर जागेत. तर हे इकडे ना डीप आहे पाणी, ह्याच्यात आतमध्ये खोल आहे, तर ह्याच्यामधून मासे राहायला पाहिजे होते, मासाच नाही. हा बघा इकडे असा कडा आहे, मग अशी वरती माकड होते, गेले वाटतं कुठेतरी. तर मगाचपासून ऊन नव्हता आणि आत्ता थोडंसं ऊन पडलंय. काल एकदम मस्त दिवस होता, काल अजिबात दिवसभर ऊन पडलं नव्हतं, मळब होती, पण आता हवा कमी झाली आहे बरीचशी. तर इकडून आता निघूया आपण, वाट भेटते का बघूया आधी. मध्ये वाट भेटली तर एक नंबर काम होईल, नाहीतर खडपातून चालत जायला लागेल जामच. खडप म्हणजे दगड आहेत मोठे मोठे. इकडे वाट आहे थोडीशी मळलेली, पण मला नाही वाटत माणसांची असेल कदाचित. हे बघा हे बघा, तर इकडे मोठं बेळ आहे हे बघा. तर ह्याच्यामध्ये कोणतरी जातं, कोण असेल काय माहीत नाही. एकदम वाट मळली आहे चांगली, तर माणसांची नसेल वाट, इकडे जाऊन अर्थ नाही आपल्याला.
पण मला वाटतं साळिंदर असते, पण साळिंदर एवढ्या इकडे येणार नाहीत कदाचित, तर पानमांजर असू शकतात. गेलो ना तिकडूनच रिटर्न आलो, वाटच वरती सापडली नाही. तर तिकडे फिशिंगला जाणारी मंडळी जाते ना, तिकडे वाट असेल कुठेतरी, पण आपल्याला माहीत नाही. तर जाम कंटाळा आला खडपातून चालून चालून. जाताना कसं आपण थांबत थांबत गेलो होतो फिशिंग करत, तर आता डायरेक्ट आलो. चला मित्रांनो, आता निघूया आपण आणि बेट घेऊया मार्केटमध्ये, नंतर फिशिंगला जाऊया, bait fishing करूया आता आपण. लूरला मासा लागला नाही, आता बेटला बघूया लागतो काय. स्पॉट चेंज, तर या उन्हातूनच ना bait fishing करूया. आणि खाली बघताय हवा खूप आहे इकडे, पण खाली बघताय आता लो टाईड आहे ना, सो लाटं नाहीत, कमी आहेत. तर जवळजवळ बारा साडेबारा झाले असतील आणि आपल्याकडे अजून संध्याकाळ होईपर्यंत टाईम आहे. आपण पाच साडेपाचपर्यंत फिशिंग करू शकतो इकडे, कारण इथून मला घरी जायला जवळजवळ एक तास लागतो कमीत कमी. तर ह्या स्पॉटला आपण त्या दिवशी भारी फिशिंग केली होती भन्नाट. मेन गोष्ट इकडे गऱ्या अटकत नाहीत, नाहीतर आपण तिकडे जातो ना तिकडे सारख्या गऱ्या अटकत बसतात. आणि इथे जवळजवळ ट्रॉलर दिसतात तीन चार, ते काय करतायत माहीत नाही. हा इकडे आपला सेटअप रेडी केला आहे. पन्नास ग्रॅम वेट आहे, म्हणजे लॉंग कास्ट होईल एकदम. आणि हुक छोटा आहे दहा नंबर, तर छोटा मासा पण टार्गेट करूया, एकदम मोठाच नको. आणि बेटसाठी आणलं आहे आपला फेवरेट म्हाकुल स्क्वीड आणलं आहे आणि मोठी साईज आहे आज. चला तर लावूया म्हाकुल गरीला आणि बघूया पहिल्यांदाच कास्ट करून. तर म्हाकुल इकडे सावलीतच ठेवून देऊया, म्हणजे लवकर खराब होणार नाही. आणि जेवढं मोठं म्हाकुल असतं ना तेवढं ते एकदम चिवट असतं, ते गरीला ला गरीमधून जात नाही इझिली. तर मोठं म्हाकुल आहे, सो बेट जास्त वेळ टिकेल आपलं. सगळ्यात बेस्ट म्हाकुल कशाला माहिती आहे तुम्हाला, गरीला टिकतं जास्त वेळ. बाकीचं बेट ना म्हणजे बांगडा असेल किंवा मच्छी लावली ना तर ती लवकर विरघळून जाते, एकदम अशी हे होऊन जाते नरम सॉफ्ट. तर म्हाकुल गरीमध्ये तसंच राहतं खूप वेळा, गरी जोपर्यंत अडकत नाही ना किंवा कोण खात नाही तोपर्यंत म्हाकुल तसंच राहतं. चला रेडी, बघूया. हा बघा शिनाना, तुम्हाला माहीत असेल ग्रीन मसल. तर इथून पाळ असतात आणि एक खूप घट्ट चिपकलेले असतात दगडाला, तर मस्त आहे बघा. तर ठेवूया त्याला तिथेच. ओके, तर कास्टिंग केले पहिलीच. आत्ता गप्पने बसून राहायचं फक्त, मासा केव्हा ओढेल ते बघत राहायचं आता आपल्याला.
हे बरं आहे, हे रॉडने एकदा अटकली घरी आणि तुटली. तर आता आपण हँडलाईननेच करूया, हँडलाईनने टेन्शन नाही तुटला तरी. लॉस कमी होता मित्रांनो, लॉस कमी होता. एक तरी मित्रांनो मासा लागायला पाहिजे. चार वाजायला आले, चार. आपला टाइम पण संपत आलाय. तर बघूया साधारण तासभर मासा लागला तर, नाहीतर मग घरी जाऊ. मित्रांनो सहा वाजायला आलेत आणि इकडे बघताय सूर्य खाली जाईल आता हा हा म्हणताना. तर माशांचा रिझल्टच नव्हता आज अजिबातच. हा बघा, हा एक मित्र येतोय <laughs> तो पण वैतागला फिशिंग करून मगाचपासून. तर स्ट्राईकच नाही, म्हणजे बाईटच नाही अजिबात. त्याच्यामुळे आपल्याला आता कल्टी मारायला पाहिजे. आपण सकाळी आलेलो फिशिंगसाठी, आज माका वाटतं माशाचा दिवस नव्हतो. बेकार हालत झाली, बेकार हालत. अजून एक पुढे मंडळी आहे, ती पण फिशिंग करते, पण त्यांना पण अजून काय लागलं नाही. मित्रांनो काल आपण फुल डे फिशिंग केली, कायच लागला नाही. तर आता संध्याकाळ आहे आणि आपण आलोय आपल्या खाडीवरती. पाणी बघताय खूपच खाली गेलंय, लो टू हाय जस्ट चालू झाले. तर बघूया काय लागतंय का. पाणी खूपच खाली आहे, त्याच्यामुळे कदाचित मासा लागायचा चान्स आहे, कारण इथे ना डीप पाणी आहे, तर इकडे मासे मग जमा होतात. असो विषय आहे इकडं. तर बघूया कास्टिंग करून, म्हणजे घरीच होतो दीड दोन तास कास्टिंग करून बघूया इकडे मस्त बघूया. आणि बघा घार आली, घार आहे की काय आहे, वेगळंच पक्षी होतो कसलो तरी. सोबत मॅडम पण आहे, पण सेटअप एकच आणलाय आज. तर पटकन सेटअप रेडी करतो आणि नंतर फिशिंग करूया. थांब थांब, खाली जायला लागेल मला, जातो हा. मित्रांनो कॅच झालाय, पण <clears throat> विषय असा आहे की आपला विषय असा होतो, अडचणीत मासा लागतो आपल्याला. ओ हो, तांबूशी आहे वाटतं, होय काय आहे? ओ हो हो, सुटायला नको. Shut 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 shut, सुटला. तर एक मस्तपैकी स्ट्राईक झालेली, मासा एकदम हुकअप झालेला बराच चांगला. तर खाली उतरायला जागा नव्हती ॲक्च्युली, मग त्याच्यामध्ये खाली जाई जाईपर्यंत मासा पण सुटला त्याच्यात. मस्त साईज होती माशाची, चांगली साधारण. म्हणजे काल आपण दिवस काढला फिशिंगसाठी, एक मासा सापडला नाही. आत्ता आपण दोन तास घालवले, मासा सापडला नाही. म्हणजे आज लग जरा जास्तच बेकार होता. परवा कसा माहिती आहे मासो लागूनच गेलो नव्हतो असो म्हणूसारखो, पण आज मासो लागून गेलो, त्याचा लई वाईट वाटतं. आणि इथे आलो ना तर एक मासा तरी लागून सुटतो सुटतो, इथला मासा लागून सुटतो. माका वाटतं नारळ देऊक लागत होय ना.
इथे आपण कानई पकडली होती मागे, म्हणजे जिताडा पकडला होता. त्याच्यानंतर माझे जवळजवळ चार पाच मासे सुटले इथे लागून. आणि त्या दिवशी आम्ही आलो होतो ना फिशिंगला, तर कविताचा पण मासा लागून सुटला इथे. नारळ दिल्याशिवाय काम होत नसतं इथे माका वाटतं मित्रांनो. तर बघितलात, फिशिंग म्हणजे डेंजर काम. दोन दिवस मेहनत केली, एक मासो नाही भेटलो. आता काय करूया माहिती आहे, घरी जाऊया, बाजारातच मासं खाऊक लागतील होय ना <laughs> मार्केटमधलं. तर घरी जाऊया आणि नंतर कधीतरी आता ट्राय करूया परत फुल डे फिशिंग. जरा फक्त ना लो टाईड संध्याकाळची होऊ दे, मग आपण फुल डे फिशिंग परत एकदा ट्राय करूया आणि मासो पकडूयाच पकडूया. तू येणार आहेस फुल डे फिशिंगला? आणि कॉलेजला कोण जाणार?
ज्या दिवशी कॉलेज नसेल त्या.
संडेला. ओके, संडेला पक्का ना? संडेला फुल डे फिशिंग येणार ना माझ्यासोबत? डबो घेऊन येऊ लागत पण. तर next time full day fishing plan करूया भन्नाट असा. तर आता हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.